सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. सुख देणारा, दुःखाचं हरण करणारा हा माझा गणराया. आज या गणरायाचे आगमन होत आहे आणि या गणरायाच्या आगमन दिवशीच मी माझ्या खऱ्या व्यवसायाची सुरुवात केलेली आहे. आज माझ्या व्यवसायाला 5 वर्ष झाले. तरी 5 वर्ष होता होता मी गेले वर्षी गणरायाच्या या चतुर्थी दिनीच माझी स्वतःची डिजिटल ई केअर ही संस्था स्थापन केली आणि या संस्थेला पण आज एक वर्ष पूर्ण होत आहे. तर मित्रांनो, मी या संस्थेमाध्यमातून ऑनलाईन सेवा केंद्र, जसे की कॉमन सर्व्हिस सेंटर, यामध्ये असणाऱ्या अनेक सर्व्हिस ह्या मी माझ्या एका प्लॅटफॉर्म मार्फत संपूर्ण महाराष्ट्रभरच नाही तर भारतभर देण्याचा प्रयत्न करतोय आणि या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय घडवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, आतापर्यंत मी 70+ तरुणांना एक डिजिटल ई केअर सर्व्हिसची आमची शाखा दिलेली आहे. तर या शाखेमार्फत मोठ्या प्रमाणामध्ये माझा व्यवसाय आज वाढलेला आहे आणि हे तरुण बांधव करत आहेत, चांगली कमाई करत आहेत, महिना 20 ते 30 हजार रुपये कमवत आहेत. तर हा प्लॅटफॉर्म मी आज माझ्या या प्लॅटफॉर्मला खऱ्या अर्थानं खूप लवकरच यश आलेलं आहे. म्हणजे 70 फ्रँचायझी मी दिलेल्या आहेत आणि याच माध्यमातून मी आज एक माझं स्वतःचं पोर्टल सुद्धा लॉन्च करत आहे, जे digitalcare.in नावानं असेल. तर हे पोर्टल सुद्धा आपल्या सेवेमध्ये आज सुरू होत आहे. ते एक दुपारी 3 वाजेपर्यंत हे पोर्टल आपलं सर्व गुगलवर, आपल्या वेबसाईटवर लॉन्च होणार आहे. तर या पोर्टल मार्फत सुद्धा आपल्याला भरपूर अशा सेवा भेटतील. आणि मी आजपासून आणखी एक घोषित करत आहोत की डिजिटल केअर कॅम्प्युटर इन्स्टिट्यूट, म्हणजे मित्रांनो, आज डिजिटल युग आहे, त्यामुळे एआयचा काळ आहे. तर या एआयच्या काळामध्ये कॅम्प्युटर प्रशिक्षण असणं ही खूप महत्त्वाची गरज आहे. तर आपल्या गावामध्ये आपण, आपल्या शहरामध्ये आपण एक कॅम्प्युटर इन्स्टिट्यूट टाकून आपल्या गावातील, शहरातील तरुण मुलांना, मुलींना हे कॅम्प्युटर प्रशिक्षणचं देऊ शकता. आणि यामध्ये माझ्याकडे 350+ कोर्सेस आहेत. तर नक्की हा एक व्यवसायाचा बाजू आहे आणि एक प्रशिक्षण शिक्षणाचा पण हेतू आहे. तर या माध्यमातून आपण स्वतः व्यावसायिक बना, आपल्या भागातील लोकांना शिक्षणाची एक चांगली भक्कम एक डिजिटली शिक्षण देण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय भारत, जय गणपती बाप्पा.